Parvati मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुषी व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करतात. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या hartalika हे व्रत वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर आणि hartalika ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते. त्यातील hartalika व्रताचे खास वैशिष्ट्य म्हणजे या व्रताची देवता भगवान शिव व माता पार्वती आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकरांचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकरांची अर्धांगी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. तर यंदा 6 सप्टेंबर 2024 रोजी हे व्रत साजरे केले जाईल. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला म्हणजे 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 सुरू होईल आणि ही तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 असेल. तर उदय तिथीनुसार शुक्रवारी 6 सप्टेंबर 2024 रोजी हे व्रत साजरे केले जाईल. तर hartalika व्रताचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 6:02 ते 8:33. तसेच या hartalika पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी हा 2 तास 31 मिनिटांचा असणार आहे. hartalika ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:30 ते 5:16 असेल. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम पूजेचं साहित्य पाहून घेऊयात. तर इथे पहा, मी एक तामण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम हळदी कुंकू घ्यायचं आहे, तुपाचा दिवा घेतलेला आहे, त्याचबरोबर अक्षदा घ्यायच्या आहेत, खडीसाखर घ्यायची आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, पंचामृत घेणार आहोत आपण. गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती नसेल तर आपण सुपारीही घेऊ शकतो. विड्याची पानं घ्यायची आहेत, विड्याचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, त्याचबरोबर आपल्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे, जानवे, अक्षदा, अष्टगंध, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुटे पैसे, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती, त्याचबरोबर आपल्याला सौभाग्याचं साहित्य घ्यायचं आहे. हरितालिकेच्या अशा मूर्ती बाजारामध्ये मिळतात, तर त्या मूर्ती आपल्याला घ्यायच्या आहेत. शिवशंकरांचा, माता पार्वती आणि गणेशाबरोबर असलेला फोटो इथं मी घेतलेला आहे. हरितालिका व्रताचं पुस्तक असतं तेही मी इथं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला बारीक वाळू घ्यायची आहे, स्वच्छ धुवून आपल्याला ती वाळू घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पत्री लागते. अशोकाची पाने, आवळीची पाने, दुर्वांकूर पत्रे, कन्हेरीची पाने, कंदंबाची पाने, ब्राह्मीची पाने, धोत्र्याची पाने, आघाड्याची पाने या सर्व प्रकारची पाने, त्याचबरोबर बेलाची पाने, फुलांमध्ये चाफ्याची फुले, केवडा, कण्हेरीची फुले, बकुळीची फुले, धोत्र्याची फुले, कमळाची फुले, शेवंतीची फुले, जास्वंदीची फुले, मोगऱ्याची फुले आणि अशोकाची फुले हे सर्व आपल्याला पूजा साहित्य लागणार आहे. या दिवशी बाजारपेठेमध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य सहज मिळून जाईल. तर इथे पहा, वाळूही आपल्याला या दिवशी सहज मिळते. ते हे सर्व साहित्य आपल्याला घेऊन यायचं आहे. हरितालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. तर हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. तर पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असं म्हणतात. तर हरितालिका व्रताचं हे पुस्तक माझ्याकडे आहे. तर या पुस्तकामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला सहज मिळून जाईल. हरतालिका व्रताचं मी थोडक्यात तुम्हाला नियम सांगते. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरतालिका तीजचे व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. तर या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते. तर या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावायचा आहे. हा दिवा किमान 24 तास तरी जळत ठेवला पाहिजे. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी पारणाच्या वेळी उपवास मोडायचा आहे. या दिवशी चुकूनही काळे कपडे घालू नका. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही. निर्जळी उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये. तथापि गर्भवती महिला आणि आजारी महिलांसाठी हा नियम मानला जात नाही. उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्याऐवजी या दिवशी भजन आणि कीर्तनावरती लक्ष केंद्रित करावे. महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याची कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटे बोलू नये. उपासनेशी संबंधित काम करण्यासाठी निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी पोचवू नये. तर सर्वप्रथम आपल्या घरातल्या देवांची पूजा केल्यानंतर तिथेच आपल्याला जागा स्वच्छ करून एक चौरंग मांडायचा आहे. त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. छान अशी रांगोळी काढायची आहे. इथे पहा, माता पार्वती, भगवान शिवशंकर आणि गणपती बाप्पांचा मी फोटो घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू वाहून फुलं अक्षदा व्हायची आहेत आणि दिव्याला नमस्कार करून आपण पूजेला सुरुवात करणार आहोत.
तुम्हाला हवी तशी तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. तर इथे पहा, मी इथे वरती 2 तांदळाच्या राशी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांसाठीही मी एक तांदळाची रास ठेवलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. मूर्तीच्या ऐवजी तुम्ही सुपारीचाही इथे उपयोग करू शकता. सर्वप्रथम गणपती बाप्पांना आपण अभिषेक घालून घेऊयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर गणपती बाप्पांना छान असा अभिषेक घालून घेऊयात. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर अक्षदांच्या आसनावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला श्री गणेशांना त्याच्यावरती विराजित करायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू चंदन फुलं अक्षदा आपल्याला वस्त्रमाळ गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. फुलं अर्पण करायची आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत आणि अशा पद्धतीने दीप धूप दाखवून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या दोन्ही तांदळाच्या राशींवरती हळदी कुंकू वाहून आपण जी माता पार्वती आणि सखीची जी मूर्ती घेतली होती तर त्या मूर्ती आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण शिवपिंड बनवून घेणार आहोत. तर एक असा मी इथे कागद घेतलेला आहे, त्याच्यावरती मी वाळूची शिवपिंड बनवणार आहे. छोटंसं ताम्हण किंवा प्लेट घेऊनही तुम्ही त्याच्यामध्ये शिवलिंग बनवू शकता. हरितालिका या व्रताचे महत्त्व विशेष मानले जाते. विवाहित स्त्रिया हे व्रत पाळतात सौभाग्यप्राप्तीसाठी आणि भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मातीच्या मूर्ती बनवून कठोर तपस्या करतात. तर या उपवासात पाणी प्यायले जात नाही. तसेच रात्री जागरण केल्याने भगवान शिव आणि माता पार्वती जागरूक होतात असं सांगितलं जातं. देवींना आपण गजरा अर्पण करून घ्यायचा आहे. शिवलिंगावरती आपल्याला पाण्याचा आणि पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे. मुखामध्ये सतत आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला शिवपूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगावरती चंदन भस्म आपल्याला अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंगाची ही पूजा करून घ्यायची आहे. तर मूर्ती पुढेही जे शिवलिंग असतं त्याच्यावरतीही आपल्याला भस्म आणि फुले अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला न विसरता देवीला सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहेत.
अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. अत्यंत साधी आणि सोप्या पद्धतीने आपण ही पूजा करू शकतो. आपल्याला पूजेमध्ये 5 विडे मांडायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पूजा झाल्यानंतर आरती करायची आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. हरतालिकेची आरती करून नंतर भगवान शिवशंकरांची आपल्याला आरती करायची आहे. कुमारिकांनी इच्छित वर मिळवण्यासाठी आणि सुवासिनींनी अखंड सौभाग्य लाभू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. दिवसभर कडक उपोषण करावे, शक्य नसल्यास फलाहार करावा. तर या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. यानंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळले जातात आणि जागरण केलं जातं. हरतालिकेची कथा ऐकून आरती करून 12 नंतर रुईच्या पानावरती दही घालून ते चाटलं जातं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ही आपल्याला जी शिवलिंग आपण बनवलेलं आहे आणि मूर्ती यांचं विधिवत विसर्जन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेनंतर देवीला अर्पित केलेले कुंकू आपल्याला कपाळाला लावायचं आहे आणि काकडी खाऊन आपल्याला उपवास मोडायचा आहे. हरतालिका तीजच्या वेळी जर मासिक पाळी आल्यास स्त्रिया उपवास करू शकतात आणि दुसऱ्या स्त्रियाकडून कथा ऐकून दुरूनच देवाची पूजा आपण करू शकतो. ज्या महिला पहिल्यांदाच hartalika teej vrat ठेवण्याचा विचार करत आहेत तर त्यांनी दरवर्षी एकदा पाळल्यानंतर हे व्रत आपल्याला कायम पाळायचं आहे, ते मध्ये सोडता येत नाही. या व्रतामध्ये विधीनुसार आपल्याला पूजा करायची आहे. हरतालिका तीज व्रताचा एक महत्त्वाचा नियम म्हणजे हे व्रत पाळणाऱ्या महिलांनी रात्री झोपू नये. उलट या रात्री जागरण केले जाते आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी उमा महेश्वराची पूजा करावी आणि रात्री जागरण करावे. 11 वेळा भगवान शंकरांचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन करायचं आहे. असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरितालिका व्रत आहे. कल्याण करणाऱ्या वृषभ चिन्ह ज्याच्या ध्वजावरती आहे अशा शंकराला व पर्वतकन्येला आपण वारंवार नमस्कार करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पूजा's कॉर्नरला या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. माझ्याकडून तुम्हा सर्वांना हरितालिका व्रताच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.